कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, वेगवेगळ्या परीक्षांना वेगवेगळ्या पद्धतीने हा प्रश्न विचारला जातोय आणि ह्या प्रश्नाचे लॉजिक काय, हा प्रश्न एकदम सोप्या पद्धतीने आणि 30 सेकंदामध्ये कसा सोडवायचा, 30 सेकंद किंवा त्यापेक्षाही कमी वेळामध्ये हा प्रश्न सुटू शकतो. तर तो कसा सोडवायचा, तर चला बघूया. बघा प्रश्न काय आहे, 2, 4 व 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती असेल? तर कोणते अंक तयार होत आहेत, त्यांची बेरीज कशी होईल, तर याचं बेसिक आज आपण शिकूया. तर समजा की फक्त 2 अंकी संख्या आहे. बघा 2 अंकी, दोनच अंक आहेत, एक आहे 2 आणि दुसरा आहे 4. किती संख्या तयार होतील, किती संख्या तयार होतील याच्यापासून? तर बघा 24 ही एक संख्या तयार होईल आणि 42 अशी एक संख्या तयार होईल, म्हणजे दोनच संख्या तयार होतील. दोन अंकापासून किती संख्या तयार झाल्या, 2 संख्या तयार झाल्या. मग याचं लॉजिक कसं की दोनच संख्या. बघा हा एक बॉक्स आहे, हा एक, दोन अंकापासून दोन अंकी संख्या बनवायची आपल्याला आणि रिपिटेशन चालणार नाही असा तो आहे. म्हणजे 22 घेतलं, 44 घेतलं असे चालणार नाही, 24 पाहिजे, 42 पाहिजे. ठीक आहे. तर इथं दोन, ह्या आपण पहिलं घर पकडलं तर ह्या घरात एकतर 2 येऊ शकतं किंवा 4 येऊ शकतं, 2 किंवा 4 मधला एक अंक येऊ शकतो. म्हणजे इथं आपण किती अंक वापरू शकतो, 2 अंक वापरू शकतो. मग इथं 2 किंवा 4 हा अंक घेतला तर इथं फक्त एकच शिल्लक राहतो ना, एकच अंक घेऊ शकतो ना आपण फक्त कोणता तरी. म्हणजे किती संख्या तयार होऊ शकतात, 2 अंकांपासून दोनच संख्या तयार होऊ शकतात, बरोबर. 2 अंकांपासून किती संख्या तयार होऊ शकतात, 2 संख्या तयार होऊ शकतात. मग आपण बघूया की यामध्ये अजून एक अंक वापरला 6, 2 4 6. आता किती संख्या तयार होतील, 2 4 6 पासून किती संख्या तयार होतील? तर बघा 3 अंक आहेत, मग मी इथं 2 घेऊ शकतो, 4 घेऊ शकतो, 6 घेऊ शकतो. समजा मी इथं 2 घेतलं तर राहिलं काय, इथं 4 आणि 6 हे अंक घेऊ शकतो मी. आणि मग इथं मी 4 घेतलं तर इथं एकच अंक राहिला. म्हणजे पहिल्या घरात मी 3 वेगवेगळे अंक घेऊ शकतो, दुसऱ्या घरात मी 2 वेगवेगळे अंक घेऊ शकतो आणि तिसऱ्या घरात मी एकच अंक घेऊ शकतो. म्हणजे यांचा जर गुणाकार केला तर मी 6 संख्या तयार करू शकतो. 3 अंकांपासून 3 अंकी किती संख्या तयार करू शकतो, मी 6 संख्या तयार करू शकतो. समजा मला 4 अंक आहेत, माझ्याकडे 4 अंक आहेत, हे 6 पण आहे आणि पुढे आहे 8, आणि मला 4 अंकी संख्या बनवायच्यात. आता यांच्यापासून 4 अंकी किती संख्या बनतील, तर हेही लॉजिक समजून घ्या.
बघा, इयत्ता पाचवीपासून ते म्हणजे ग्रॅज्युएशनपर्यंत जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात जवळपास सगळ्या पेपरला हा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, इथं काय येऊ शकतं, 2 येऊ शकतं, 4 येऊ शकतं, 6 येऊ शकतं, 8 येऊ शकतं. म्हणजे किती अंक येऊ शकतात, 4 वेगवेगळे अंक येऊ शकतात. इथं समजा आपण 2 घेतलं तर इथं 4, 6 आणि 8 येऊ शकतं, म्हणजे 3 अंक येऊ शकतात. समजा इथं आपण 4 घेतलं तर 6 किंवा 8साठी इथं जागा असेल, मग इथं 6 घेतलं तर इथं फक्त 8च असेल. म्हणजेच काय की किती अंक आहेत त्यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. 4 3 2 1 यांचा गुणाकार किती आला, 24. तर 24 वेगवेगळे अंक तयार होऊ शकतात, हे लक्षात घ्या. मग आता हे वेगवेगळे अंक एवढे तयार होऊ शकतात. आता आपल्याला पेपरला विचारलं की 2 4 6 8 ह्या अंकांची बेरीज किती, म्हणजे ह्या 4 अंकांपासून ज्या 4 अंकी संख्या बनत आहेत, वेगवेगळ्या 4 अंकी संख्या बनत आहेत, तर त्यांची बेरीज किती. तर आपण 24 अंक लिहून 24 अंकांची बेरीज नाही करू शकत, त्याच्यासाठी आपल्याकडे काहीतरी ट्रिक पाहिजे, लॉजिक पाहिजे. तर ते लॉजिक ट्रिक आज आपण पाहणार आहोत. तर बघा, 2 अंकांपासून सुरुवात करूया. तर बघा, येथे काय दिसतंय, 4 2, म्हणजे इथं जे 2 अंक दिलेत तेच 2 अंक दिलेत इथं, आणि इथं पण परत त्याच 2 अंकांची बेरीज आहे, म्हणजे 2 अंक रिपीट होत आहेत हे लक्षात येते. 4 आणि 2 6, 4 आणि 2 6, म्हणजे यांची बेरीज किती आली, 2 आणि 4 ह्या अंकांपासून आपण 2 संख्या तयार होतात त्यांची बेरीज आली 66. हे लक्षात येतंय का की इथं काय किती एक तर संख्या जे उत्तर आहे, उत्तर जे असणार आहे ते तर उत्तर असणार आहे 11च्या पटीत, 11च्या पटीत उत्तर असेल पहिलं तर ह्याचं, ठीक आहे. दोन अंकी कोणत्याही संख्या घेतल्या तर, कारण की आपण रिपीट करतोय. समजा आपण 36 घेतलं आणि मग 63 घेतलं तर काय झालं, 99. परत आपण संख्या बदलली, संख्या बदलून आपण काय केलं, समजा 12 घेतलं, त्याच्या उलटं केलं तर काय होईल, 33. कोणतीही संख्या घ्या तुम्ही 2 अंकी. समजा आपण घेतली एक 18 ही संख्या घेतली, त्याच्या उलटं केलं 81, हे 99 येईल बेरीज. म्हणजे तसं बघितलं तर 2 अंकी ज्या संख्या तयार होतील त्या 11च्या पटीत असतील. म्हणजेच आपण काय करायचं की 2 अधिक 4ची बेरीज करायची, किती आली 6, आणि ह्या 6ला 11ने गुणलं की आपलं उत्तर आलं 66. हे लक्षात घ्या, किती उत्तर आलं 66. ह्या संख्या नाही बनवल्या, फक्त 11ने गुणलं तरी चालेल. म्हणजे 2 अंकी संख्या ज्यावेळेस असतील, ज्यावेळेस 2च अंक असतील त्यावेळेस काय करायचं की 2 अधिक 4ची बेरीज करायची आणि त्याला 11ने गुणायचं, आपलं जे उत्तर येतं तर ती त्या संख्येची बेरीज असते. मग 3 अंकीला काय करावं लागेल, तर बघा 3 अंकी 3 अंकी. आता आपण संख्या घेऊया 1 2 3. तर काय करावं लागेल बघा, 1 अधिक 2 अधिक 3 यांची बेरीज 3 आणि 2 6, 3 आणि 2 5 अधिक 1 6, हे 6 आणि ह्या 6ला कितीने गुणावं लागेल, 3 अंक आहेत म्हणून 222ने. कशाने मल्टिप्लाय करायचं, 222ने. जे येईल ते आपलं उत्तर असेल. तर बघा 6 दुने 12, हातचा आला 1, 12 अधिक 1 13, 12 अधिक 1 13, 1332 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता हे उत्तर कसं काढायचं, याच्या पाठीमागचं लॉजिक काय, तर ते समजून घेऊ. 3 अंकाचं समजून घेतलं की आपल्याला 4 अंकाचं समजेल. तर बघा याच्यापासून मी संख्या बनवतो. किती संख्या तयार होतील 3 अंकापासून, तर 3 2 1 ह्या तिन्हीचा गुणाकार 6 संख्या तयार होतील. मग 6 संख्या कोणत्या कोणत्या असतील, 123 एक असेल, 132 एक असेल, त्याच्यानंतर 213 एक असेल, 231 एक असेल, 312 एक असेल, 321 एक असेल. आता ह्या 6 संख्या तयार झाल्या. ठीक आहे, यामध्ये जर आपण 3 बघितलं तर 3 किती वेळा आले, 3 आले 2 वेळा. हे 2 किती वेळा आले, हे 2 आले 2 वेळा. हे 1 किती वेळा आले, हे 1 आले 1 वेळा. म्हणजेच 1 अधिक 2 अधिक 3 यांची बेरीज किती आली, यांची बेरीज आली 6. आणि ह्या शेवटच्या कॉलमची बेरीज किती आली बघा, 3 आणि 2 5, 5 आणि 3 8, 8 आणि 1 9, 9 2 11 आणि 1 12. म्हणजे ह्याची बेरीज आली 6च्या दुप्पट. 6च्या काय आली बेरीज, दुप्पट 12. इथं 12 आला, हातचा इथं 1 येईल. मग फक्त ह्या कॉलमची बेरीज बघा, हातचा पकडू नका, याची पण बेरीज 12 येईल, परत याची पण बेरीज काय येईल, 12ची येईल. म्हणजेच बेरीज काय होते की दुप्पट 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 येते. प्रत्येक ठिकाणी बेरीज काय होते, हिथं दुप्पट येते, हिथं दुप्पट येते, हिथं दुप्पट येते. म्हणून आपण काय करतो की 222 आणि 6चा गुणाकार करतो आणि जे येईल ते उत्तर असेल. म्हणजेच याच्या पाठीमागचं लॉजिक हे कळलं. 2 अंकीला जे 3 अंकी संख्या आहेत तर त्यांची काय करायची, बेरीज करायची. बेरीज आली 6 आणि त्या 6ला कशाने मल्टिप्लाय करायचं, 222ने. तर 3 अंकीसाठी 222 आणि समजा 4 अंकी असेल, आता जास्तीत जास्त 4 अंकीपर्यंतच विचारतायत. समजा 4 अंकी आहे, 1 2 3 4 अशा 4 संख्या आहेत. तर काय करायचं, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 यांची बेरीज केली, किती आली, 10. आता ह्या 10चं कोणासोबत मल्टिप्लिकेशन होईल, तर लक्षात घ्या हे किती आहे, 4. 4 अंकी किती संख्या होतील, 24 संख्या तयार होतील. किती संख्या तयार होतील, 24. ह्या 24ला हे किती अंक आहेत, 4. 4ने भागायचं, किती आलं उत्तर, 6. हे 6 किती वेळा येईल, 4 वेळा येईल, कारण की 4 अंकी संख्या आहे त्याच्यामुळं 6 4 वेळा येईल आणि त्याचं मल्टिप्लिकेशन होईल 10शी, म्हणजे उत्तर किती येईल, 66,660 ही ह्या 4 अंकांची बेरीज असेल. एवढं सोपं आहे. मग जो आपला प्रश्न आहे तो प्रश्न सहज सुटेल. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, 2 अधिक 4 अधिक 6 यांची बेरीज करायची. 6 4 10 2 12 आणि ह्या 12चं मल्टिप्लिकेशन किती होईल, 222. आता 222च का, ह्याचं एक्सप्लेनेशन दिलं आहे, अजून एकदा बघा. तर बघा काय होईल, किती संख्या तयार होतील 2 4 6 पासून, तर 6 संख्या तयार होतील. 6 संख्या तयार होतील. किती अंक आहेत हे, 3 अंक आहेत. 6ला 3 भागा 2, ठीक आहे. म्हणजे 2 2चं मल्टिप्लिकेशन येईल आणि 2चं मल्टिप्लिकेशन किती वेळा येईल, 3 वेळा, कारण की 3 अंक आहेत. म्हणजेच इथं जे उत्तर येईल 2 ते 3 वेळा लिहायचं. समजा इथं 4 अंक असते, इथं उत्तर आलं असतं 6, तर 6 4 वेळा लिहिलं आपण ज्या पद्धतीने लिहिलं, ठीक आहे. 222 6 आणि 12चा गुणाकार बघा, 12 दोन्ही 24, हातचे आले 2, 12 दोन्ही 24 आणि 2 26, 12 दोन्ही 24 आणि 2 26, 2664. ऑप्शन 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर अशाच पद्धतीच्या लॉजिकसाठी आणि वेगवेगळ्या प्रश्नांसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.